ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESH PAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. तर आज आपण या ठिकाणी देवीची स्थापना करणार आहे. तर देवीची गादी कशा पद्धतीने भरायचे ते तुम्हाला सांगत आहे. तर गादी भरण्यासाठी सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण देवी ठेवणार आहे त्या ठिकाणी एक खड्डा करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, धने घ्यायचे आणि गोमूत्र घ्यायचं आहे. तसंच या ठिकाणी 5 सवासणींच्या हाताने वटी भरायचे. त्यामध्ये वटीमध्ये हे अख्खे तांदूळ, पीस, खोबरं, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, जायफळ, लवंग हे घेतलेलं आहे. सदाफुलीची फुलं घेतले की सदाफुलीसारखं आपल्या घरामध्ये आनंदमय प्रसन्नमय वाटावा आणि आपल्या आईसाहेब या ठिकाणी आनंदाने विराजमान व्हावा. आणि केळीचं फूल हे घेतलेलं आहे. तसंच आपण 21 चाफ्याची फुलं घेतलेली आहेत, चंदनाचं लाकूड घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 1-1 रुपयाचे 21 नाणी घेतलेले आहेत. सोन्याचा मणी, चांदीचा तुकडा, पंचातूचा तुकडा, मोती आणि पवळं हे या ठिकाणी घेतले. तसंच आपण या ठिकाणी 11 नैवेद्य पण घेतलेले आहेत. तर आता आपण अशा पद्धतीने 5 सवासणीच्या हाताने या ठिकाणी गादी भरणार आहोत आणि त्याच्यामध्ये हिंगाचा खडा पण आपण घेतलेला आहे. तर शक्यतो काळा हिंग लागतो, पण आता काळा हिंग बाजारामध्ये उपलब्ध होत नाही किंवा मिळत पण नाही, त्यामुळे आपला साधा हिंग घेतला तरी चालतो. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गादी भरायची. गादी भरताना 5 सवासणी घ्यायच्या आहेत आणि ज्या 5 सवासणींच्या हाताने गादी भरायची आहे तर त्या 5 सवासणी शांत मनाच्या पाहिजे आणि समाधानी मनाच्या पाहिजे. कारण की घरातली स्त्री ही एक लक्ष्मी असते आणि घरातली स्त्री जर शांत समाधानी मनाची असली तर त्या घरामध्ये जरी 10 रुपये कमवून आणले तरी त्या 10 रुपयाला पण पुरवठा असतो. आणि जर स्त्री ही समाधानी नसली, वसवस मनाची जर घरातली स्त्री असली आणि मग त्या घरामध्ये हजारो रुपये आलं तर त्या घरामध्ये यश बरकता नसते. त्यामुळं आणि पूर्वीपासून देवादिकापासून घरातली जी स्त्री आहे तिला लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे. तर घरातली लक्ष्मी, घरातली स्त्री ही लक्ष्मी असते, सरस्वती आहे, अन्नपूर्णा आहे. तर ही घरातली आपल्या जी सवासणी आहे ती सवासणी फक्त शांत समाधानी मनाचे पाहिजे. अशा शांत समाधानी मनाच्या 5 महिला घेऊन त्या महिलांच्या हाताने या ठिकाणी आपल्याला वटी भरायची आहे. तर आता आपण वटी भरणार आहे. तर आज या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपले गुरु वटी भरायच्या ठिकाणी नसतात, फक्त जे काही आपले गुरूंनी सांगितलंय तशा पद्धतीने ही गादी भरायची आहे. जसं की आज या ठिकाणी मी कार्यक्रमासाठी आलोय आणि मी थोडंसं लवकर येऊन मी माझ्या हाताने गादी भरतोय. तर जर तुमचे गुरु लांब असतील, तुम्ही तुमच्या हाताने गादी भरली तरी चालेल. ही गादी भरण्यासाठी गुरूंची काय आवश्यकता नसते, तुम्ही तुमच्या हाताने गादी भरून घ्या. फक्त गादी कशा पद्धतीने भरायची हे तुम्हाला सांगत आहे. आणि ही गादी भरण्याची पद्धत ही आमच्या गुरूंनी मला शिकवले. आज माझी गणमाईला 21 वर्ष पूर्ण झाल्यात आणि 98 सालापासून म्हणजे 26 वर्ष झाले मी गादी चालवतोय. लोकांची प्रश्नावली सोडवणे, लोकांना योग्य ते मार्गदर्शन करणे, ही 26 वर्ष झाले मी लोकांना मार्गदर्शन करत आहे. तर जी मला माझ्या गुरुंनी शिकवले ते मी तुम्हाला सांगत आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर लक्ष देऊ नका. तुम्हाला जर बरोबर वाटलं तर तुमच्या घरातली गादी अशा पद्धतीने भरा. ओम काळेश्वरी. तर सर्वप्रथम आपल्याला जागा शुद्ध करून घ्यायचे आणि गोमूत्र घ्यायचे. शक्यतो गोमूत्र घेताना गावरान गायचं गोमूत्र घेत जा, कारण जर्शी ब्रीड HF गायांचं गोमूत्र हे तुम्ही वापरू नका. गावरान गायचं गोमूत्र घेत जावा. आणि ज्यांना कुणाला गोमूत्र गावरान गायचं गोमूत्र मिळणार नाही त्यांनी आपल्या दरबारामध्ये यायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी धाराच्या वेळेस यायचंय. धारा काढणारा आमचा ज्यावेळेस धार काढायला येतो त्यावेळेस तुम्हाला तिथं दरबारामध्ये गोमूत्र मिळेल. सकाळी 6ला संध्याकाळी 6 वाजता धारा काढणार येतो त्यावेळेस तुम्हाला गावरान गायचं गोमूत्र दरबारामध्ये उपलब्ध होईल. आता ह्या ठिकाणी सर्वप्रथम हळद, कुंकू, धने व्हायचं आहे, तांदूळ व्हायचं आहे आणि ह्या ठिकाणी काळूबाईच्या नावाना चांगले आई राजा देव गे सदानंदीचा देव गे बोल भवानी माता की जय. दोन पानाने एक सुपारी आणा. आणि जरी आपण ह्या ठिकाणी 4 दिवे जरी बसवणार असेल किंवा 2 बसवणार एक तरी एक गादी भरली तरी चालते. कारण बरेच जण काय करतात, जरी 4 देव्या मांडल्या तर 4 गाद्या भरतात. तर असं काय नाहीये, तुम्ही एक गादी भरली तरी चालते आणि 4 गाद्या भरल्या तरी चालते. तुम्हाला जर जागा असेल गादी भरायला तर तुम्ही चार दिवे उभ्या करणारे 4 गाद्या भरा. आणि जर जागा नसेल एक गादी भरली तरी चालते. कारण की हे आईसाहेबांचं घर आहे, त्याच्यामुळे सर्व आईसाहेब एका घरात एका ठिकाणी राहणार आहेत, त्याच्यामुळे एक गादी भरली तरी चालते. तर अशा पद्धतीने गादी भरायचे. आता गोमूत्र टाकले, हळद कुंकू धने तांदूळ वाहिले ववळले. आता ह्या ठिकाणी 2 पानं आणि सुपारी ठेवायचे, कारण रिद्धीचं काम सिद्धीला जाण्यासाठी आणि कोणताही धार्मिक विधी असेल घरामध्ये तर सर्वप्रथम आपण गणराया सुपारीची पूजा करत असतो. तर त्यामुळे 2 पानं आणि सुपारी ठेवायचे आणि नंतर बाकीचं सर्व या ठिकाणी ठेवायचं आहे. तर या आता 5 जणी जरा हळदी कुंकू वाहून घ्या. आता आम्ही थोडंसं मागवतो. चल मागं.
इकडे इकडे.
गादी भरताना फक्त हळद कुंकू गुलाल वापरा तरी चालेल, पण शेंदूर वापरू नका. कारण की एखाद्या दगडाला ज्यावेळेस आपण शेंदूर लावतो त्यावेळेस त्या दगडाचा मसोबा चेडा बनत असतो आणि तो मसोबा चेडा जर आपण गादीमध्ये शेंदूर वापरला तर गादीमध्ये खाली जमिनीच्या कामामध्ये दगड असतात, त्या दगडात जर शेंदूर लागला त्याचा चेडा बनणार आहे आणि तो चेडा कालांतराने आपल्या पूर्ण कुटुंबाला त्रास देणार आहे. तसंच त्याच्यामध्ये लिंबू पण वापरायचं नाही, कारण लिंबाचे पण चेडे बांधतात. म्हणून गादी भरताना लिंबू वापरू नका, नारळ पण वापरू नका आणि शेंदूर वापरू नका. ह्या तीन गोष्टी गादी भरताना वापरायच्या नाहीयेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण बरेच जण मला म्हणतात, पप्पा आम्ही गादी भरली त्यानंतर आमच्या घरामध्ये रखरख वाटायला लागलं, अगोदर चांगलं वाटायचं. जर तुमच्या उलट्या क्रिया झाल्या तर घरामध्ये निगेटिव्ह वाढणार आहे, आणि जर तुमचे सुईचं जर व्यवस्थित झालं तर घरातले निगेटिव्ह कमी होणार आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू ठेवलं, त्याचे चेडे बनले तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक तयार होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही, मी सांगतो या पद्धतीनेच गादी भरा. आता भरपूर जण यूट्यूबला, इंस्टाला आपल्या एक काहीतरी मोठ्यापणा किंवा मी काहीतरी वेगळं सांगतो असं सांगण्याचा प्रयत्न करून वेगळं काहीतरी सांगतात, तर काही कोणाचं वेगळ्या पद्धतीने ऐकू नका. जे सांगतोय हे योग्य पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि योग्य पद्धतीने या अशा पद्धतीने गादी भरायची, ह्या पद्धतीनेच तुम्ही गादी भरा. ओम काळेश्वरी. पाच जणांनी हळदी कुंकू वाहिलं का? थोडं फास्ट जरा. आता ह्या ठिकाणी सर्वप्रथम आई मांढरचे काळूबाई, वल्या झाडाला आग लावणारी 52 छड्या गोट्याची मालकीन, 52 छेडं गोट घेऊन सालाला मानतांडा घेऊन डोंगराला बसलेली आधी माया आधी शक्ती आई साहेब. या ठिकाणी दोन पानं सुपारी ठेवतोय. आई तुळजापूरची आई, आई कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आई येडाई माता धावजी पाटील. सर्वांनी तुम्ही ह्या ठिकाणी ह्या गादीवरती विराजमान व्हायचंय. चला
घे बाई, बाई ताट घे.
आता पाच जणींनी ना या ठिकाणी ओटी भरायची. हा
पीस हातरायचं ना खाली.
हा चला.
हे ठेवायचं का आता तिथं खाली सगळं? एक एक जण भरायचं का?
हा
हा.
कुठं भरायचं?
ते पीस त्याच्यामध्ये.
आतमध्ये. इथेच का?
वटी आतमध्ये ठेवायची,
आतमध्ये आतमध्ये.
डोक्यावर पदर घ्यायचा आहे. आपण देवाची वटी गादी भरतोय. आपल्या घरात लग्न नाही, आपल्या घरात देवकार्य आहे, पदर घ्यायचा आहे. सकाळपर्यंत पडून देऊ नका. साड्या घालतानाच सुळसुळीत साड्या घालू नका. डोक्यावर पदर बसन अशा साड्या घाला, नाहीतर टिकटॉकच्या पिना लावा दोन दोन.
पकडा हे द्या इकडं.
तुम्हाला माहिती आहे की
होय ना, विसर.
पप्पांनी काहीतरी बोलावं असं करता का?
पप्पा चान्स मारणार मला माहित होतं. पप्पा काहीतरी चान्स मारणार बोलणार टोचणार माहित होतं.
हा टोचून नाही बोलत, मी स्पष्ट बोलतो फक्त. ते टोचले का वाटतं फक्त.
पप्पा हे पण हे टाकू ना आतमध्ये.
मला वाटतं.
ऐकू
हो.
कोणी त्याच्या
नाही का? हा नाही तर असं घ्या तरी चालेल.
तुम्ही दिसायचे नाहीत मला.
हा तुम्ही पण टोप्या घाला रे बा आपल्या डोक्यांमध्ये. तर आता सांग आवडत नाही पदर आपल्या तरी.
असंच घेते राहू बस.
5 जणी भरा. चला हा द्या इकडे. हा द्या जरा सगळं भरा आता ते तांदूळ. चला आता 5 जणींच्या हाताने आपण या ठिकाणी वटी भरलेली आहे. बाकी पण कापून काढे पेट्या. आणि तांदूळ वापरताना ह्यामध्ये अख्खे तांदूळ वापरायचे आहेत. कधी पण देवी देवता देवीची एखाद्या आपल्याला वटी भरायची त्यावेळेस तुम्ही कधी फक्त वापरू नका, शक्यतो अख्खे तांदूळ वापरा. दे इकडं, नाही काय पडलं, एकत्र ह्याच्यातच आहे, सर्व ह्याच्यात आहे, काही पडलेलं नाहीये. तर ह्या ठिकाणी चाफ्याची फुलं आपल्याला
नाही पडलं ना
हे काय आहे सगळं इथं, हे काय का सोनं आहे, मोती आहे, पवळ आहे, चांदी आहे, सगळं आहे.
हो आहे आहे आहे. सगळं.
मी म्हणतो ना आहे, तुमचं समाधान करू नंतर पडलं पडलं आपण आहे ना.
नाही नाही, आहे आहे आहे.
त्या ठिकाणी सगळं आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण केळीचं फूल ठेवायचंय. तर केळीचं फूल असं उभं ठेवायचं नाही, ते आडवं ठेवायचं आहे. आणि ही जी उमलायची बाजू आहे तर ती देवाच्या साईडला करायची. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा, उमलायची बाजू देवाच्या बाजूला करायचे. अरे हे दाखव इथं.
दाखवलंय, झूम केलंय. सगळ्याच गोष्टी.
हा, आणि सदाफुलीची, ही सदाफुलीची फुलं पूर्वी मराठी शाळेच्या भोवती सदाफुलीची झाडं खूप असायची. अजून पण खेडेगावला मराठी शाळा जिथं असतात त्या शाळेभोवती अशी, हा हा आता पण शाळेपासूनच आणल्यात ना, आहे ना.
घरी पण आहेत.
तर शाळेच्या भोवती ना अशी सदाफुलीची फुलं असायची, झाडं लावलेली असायची. आणि ही सदाफुलीच्या झाडाला 12 महिने फुलं असतात. हे 12 महिने फुलं असतात आणि 12 महिने फुललेले असते म्हणून तिचं नाव सदाफुली. तर ही सदाफुलीची फुलं द्या. आणि आता ह्या ठिकाणी आपल्याला 11 नैवेद्य ठेवायचे. बोल मांढरच्या काळूबाईचं चांगभले, काळूबाईच्या नावानं चांगभले. कापूर काडी पिटी घ्या.
आणले कापूर आणलं. आहे काड्याची पेटी बी आहे.
आणि ही गादी आपण सगळ्यात शेवटी परत एकदा हळदी कुंकू वाहून ही गादी पुजून घ्यायचे. आणि जसं आपण आपलं राहतं घर बांधत असतो त्यावेळेस घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण पण सोनं चांदी पंचधातू ठेवतो. तसंच घराचा ज्या ठिकाणी उमरा असेल उमऱ्याची पट्टी लावताना आपण उमऱ्याच्या झाडाचीच पट्टी लावतो, इतर झाडाची पट्टी लावत नाही उमरा पट्टी. तसंच हे आई साहेबांची या ठिकाणी गादी भरताना ही विधीपूर्वक गादी भरली तर आई साहेब या ठिकाणी आनंदाने विराजमान होतात. आता सर्वात शेवटी परत हळदी कुंकू व्हायचंय आणि नंतर हे बुजून घ्यायचं आहे. पाच जणी त्यांना द्या पुढं, पाच जणी हळदी कुंकू व्हा. थोडं पटापटा पटापटा व्हा. लगेच बुजून घ्या. इकडे हे बुजून घ्यायचं चालू करा, तिकडे आमचं काम चालू करतो. हे एका पातेल्यात पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये ठेवायचं. नंतर घे भरून म्हणजे राहून जाईल.
हे सगळं पाठीमागं ठेवलं.
चला मोठे राहिले बघा, नावासारखीच मोठे आहे.
मोठे
इकडं
इकडं तोंड करा, इकडं. हा मोठे.
नावासारखीच मोठे आहे अगदी, म्हणजे 4-5 बायांना सहज फिरून का, आणि एक बाई आली तरी ते फुगलं तरी उडून जाईल.
आज बाप्पांना फिरवायची, आज बाप्पांवर फुगडे घालायची मला. आज मागच्या वेळेस नव्हत्या, मागच्या वेळेस नव्हत्या,
हा खेळा ना फक्त गेल्यास नव्हते तेव्हा नाराज झालता लय.
तेव्हा नाराज झाले.
अडचण होती ना, पण मी आलतो की घरामध्ये, आहे का नाही?
हो, आलते ना मला भेटायला घरात.
चला आता सगळ्यात शेवटी या ठिकाणी आपण कापूर जाळायचा आहे. तर कापराच्या वड्या लावताना पण 5च वड्या लावायच्या आणि एक वडी खाली पेटवायची आहे. तर कापूर पण पेटवताना सुरुवातीला तुम्ही आग्नेय कोपऱ्यातला पेटवायचा आहे. आपलं असं ना आग्नेय कोपरा. आणि काय होतं, नवीन ठिकाणी जरा दिशाभूल होती, त्यामुळे नवीन ठिकाणी आले की जरी आपण विचारलं की बाबा पूर्व पश्चिम दिशा सांगा तरी, कारण आपल्याला नवीन ठिकाणी थोडीशी दिशाभूल पण होत असते. तर आता या ठिकाणी सगळं हे केलंय. आता आपण कापूर पेटवलेला आहे आणि आता आपण सगळं हे करायचंय. ओम काळेश्वरी.
आता सगळे आपले गादीमध्ये विधीपूर्वक सगळं ठेवलेलं आहे. आता शिमीट ही गादी आता आपण भरून घ्यायची आहे. त्याच्यातला नैवेद्य प्रसाद काढायचा नाही आहे, असंच गादी भरायचे. आता आपण शिमीट कालून या ठिकाणी ओतत आहे. तर बरेच जण काय करतात की नैवेद्य कसा पुरायचा म्हणून ते हे करत नाही, तर नैवेद्य त्या गादीमध्ये सगळं आपल्याला भरून ठेवायचं आहे. ह्या गादीवरती आई साहेबांना विराजमान करायचं आहे. तर गादी भरायची व्हिडिओ तुम्हाला आता पहिली पण अशी व्हिडिओ आहे. सासवडमध्ये एक कार्यक्रम होता मयूर कुदळे यांच्या इथं, त्यांच्या इथं गादी कशी भरायची त्या ठिकाणी व्हिडिओ काढला होता. तसंच आज या ठिकाणी पण व्हिडिओ काढलेले आहे. कुमार पृथ्वीराज तोडकर यांच्या घरी आज कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी सर्व तुम्हाला गंगाळ कसं भरायचं, गादी कशी भरायची, सर्व व्हिडिओ तुम्हाला आजच्या यूट्यूबला दिसणार आहे. ओम काळेश्वरी. ओम काळेश्वरी.